नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना शेगाव तालुका सरपंच संघटनेने वाहिली श्रद्धांजली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची एक महिन्यापूर्वी अमानुषपणे हत्या झाल्यामुळे बुलढाण्यातल्या शेगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती या सरपंच संघटनेकडून कडकडीत बंद ठेवण्यात आल्या होत्या आणि हत्येच्या निषेधार्थ आज 9 जानेवारी रोजी शेगाव तालुका सरपंच संघटनेकडून मस्साजोग तालुका केज जिल्हा बीडचे सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सरपंच संरक्षण कायदा करण्यात यावा अशी मागणी कालखेडचे सरपंच पवन बरिंगे यांनी केली, तर संतोष देशमुख यांना ज्या क्रूरतेने मारण्यात आले तशाच प्रकारे आरोपींना देखील शिक्षा करण्यात यावी अशी मागणी सरपंच रामा थारकर यांनी केली आहे. यावेळी शेगाव तालुका अध्यक्ष सरपंच संघटना रामा थारकर, संघटना सचिव सदानंद पुंडकर, पवन बरिंगे, योगेश पिशे, अमोल लांजूरकर, आत्माराम वानखडे, अमीर खान, धोंडू घेंगे, ज्ञानेश्वर दळी, राहुल रहाणे, विजय धंदर, गजानन भाऊ ससे, रवींद्र फरफट, नंदकिशोर गावंडे, गजानन बोबडे आणि इतर उपस्थित होते.
आज शेगाव तालुक्याच्या वतीनं संतोष देशमुख यांना श्रद्धांजली देण्याकरता आम्ही संपूर्ण तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व कर्मचारी मंडळी इथे आज जमलो आहे. आज संपूर्ण तालुक्याच्या ग्रामपंचायतीला आज टाळं लावलं आहे. आज सगळ्या ग्रामपंचायती आम्ही बंद ठेवून इथं सर्व मोठ्या संख्येने आम्ही इथं जमलेलो आहे. आमचे अध्यक्ष रामाभाऊ थारकर यांनी संतोष देशमुख यांना श्रद्धांजली देण्याकरता इथं आयोजित केलेलं होतं. आम्ही सगळेजण आता जमलो, त्यांना श्रद्धांजली दिली व कडकडीत बंद आज आम्ही पाळला. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे आणि कुठेतरी संरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, या हेतून आम्ही हा आज बंद पुकारला आहे. आमची आज हाक ही मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचली पाहिजे व कुठेतरी सरपंच व सरपंच सदस्य, उपसरपंच, कर्मचारी यांना कुठेतरी संरक्षण कायदा लागू झाला पाहिजे, या हेतून आम्ही आज इथं जमलेलो आहोत.
सरपंच संघटनेच्या वतीने तुमची काय मागणी आहे?
आमची सरपंच संघटनेच्या वतीने एकच मागणी आहे की जे आरोपी पकडले आहेत, आता जे कस्टडीत आहेत, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
बरं, एक आरोपी अजूनही फरार आहे, तो पकडला गेलेला नाही, कृष्ण कृष्ण आंधळे म्हणून, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
तिथं SIT नेमलीशी, तिथचे जे SP असतील आणि पूर्ण आपले मुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडेच पोलीस डिपार्टमेंट खातं सुद्धा त्यांच्याचकडे आहे. तर आमची अशी मागणी आहे की त्यांनी त्यांना ताबडतोब पकडून आत टाकायला पाहिजे.
बरं, सध्या कोर्टामध्ये व्हिडिओसुद्धा सादर केलेले आहेत. अमानुषपणे हत्या झालेली आहे, 56 वार केलेले आहेत, 107 म्हणजे जखमा पण झालेल्या आहेत. संतोष देशमुख यांच्यावरती उड्या मारून म्हणजे त्यांच्या छातीवरती नाचलेले पण आहेत आरोपी, याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
भावना खूप तीव्र आहे आणि माझ्याच नाही किंवा आमच्या शेगाव तालुक्याच नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना याच्याबद्दल तीव्र झालेल्या आहेत. किंवा इतक्या क्रूरपणे हत्या जर केली तर फाशीपेक्षा बी जास्त काही सजा असन त्याले, त्याच्यापेक्षा तडपू तडपू जर मारता येत असतील तर त्या मारेकरीले त्याची शिक्षा व्हायला पाहिजे.
बरं, तुम्ही एक मागणी केलेली आहे की सरपंच संरक्षण कायदा पाहिजे म्हणून, तर तो कायदा तुम्हाला कशासाठी पाहिजे?
बराबर आहे. सरपंच हा पूर्ण गावाचा गावगाडा चालवणारा माणूस असते आणि प्रत्येक गावामध्ये अतिक्रमणामध्ये बरेचसे धनाढ्य किंवा गुंड प्रवृत्ती लोक असतात, ते शासनाच्या ग्रामपंचायतच्या कामामध्ये नेहमी अडथळे निर्माण करतात. त्यासाठी सरपंच संरक्षणासाठी मोठा कायदा करा अशी आमची मागणी आहे.
सरपंच संतोष भाऊ देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी जो त्यांचा क्रूरतेमुळे हत्या केली, अशा मारेकऱ्यांना फाशी नाही, त्याच रूपांतरात जशी त्यांनी शिक्षा दिली आमच्या सरपंचाला, आमच्या सरपंचाला नाही तो शिक्षा म्हणजे आम्हालाच दिली, अशा वेदना आम्हाला झालेल्या आहेत. अशी चौपट शिक्षा किंवा आठपट शिक्षा शासनानं त्या मारेकऱ्यांना दिलीच पाहिजे. त्याच वेळेस सरपंच गावगाडा चालवायला सक्षम राहील, नाहीतर सरपंच लोकांच्या अशाच जर घटना होत राहिल्या तर सरपंच लोकांना गावगाडा चालवणं हा खूप कठीण झालेला आहे. कारण की असे जर प्रकृतीचे लोक जर महाराष्ट्राच्या जे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जिथं भूमी आहे, जिथं अफजल खानाने जसे संभाजी राजासंघ जसं कृत्य केलं तशाच प्रकारचे हे कृत्य झालेलं आहे. अशा मारेकऱ्यांना कठोरपणे शिक्षा व्हावी हे महाराष्ट्र सरकारचं जिम्मेदारी जी आहे. आज एक नंबरची जिम्मेदारी जर पकडली तर हे आहे, म्हणजे सरपंच हा राजकारणाचा पहिला पहिया आहे. गावगाडा चालवायला सरपंच पहिला जर गावगाडा जर सक्षम होत नसेल तर राज्य सरकारने, आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याच्यावर विचार करण्याची गरज आहे. कारण की सरपंच जर सक्षम नाही आहे तर तुमची राज्याची जे महाराष्ट्राची सरकार आहे हे सुद्धा सक्षम नाही आहे. आणि सरपंचाला जोपर्यंत कठोर या गुन्हेगारांना कठोर शिक्षा आणि सरपंचांना काहीतरी कठोर कायदा जोपर्यंत देत ना तोपर्यंत तुमची सरकार सक्षम होत नाही. हे आमचा शेगाव पंचायत समिती सरपंच संघटनेमार्फत जे आम्ही जमा झालेलो आहोत, आमच्या पंचायत समिती शेगाव रामाभाऊ थारकर सरपंच संघटने अध्यक्ष, आम्ही सरपंच सदस्य ग्रामपंचायत आणि उपसरपंच, आमच्या सर्व मिळून मागणी हेच आहे, तुम्हाला जर तुमची सरकार जर सक्षम असेल तर या मारेकऱ्यांना मोठ्यात मोठी शिक्षा द्यावी, हे आमच्या सरपंच संघटनेच्या वतीने सांगण्यात आलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.